नमस्कार सगळ्यांना. आता बनवायची पनीरची भाजी. आज आहे पनीरचा बेत, मटर पनीर. वाटाणा वगैरे हाय आणलाय मी वल्ला. तर वाटाणा मटर पनीर बनवायचंय. तर अजून तयारी काय करून घेतली नाही, आता तयारी करून घेणार आहे. आजचं आहे बघा मटर पनीर. आजची रेसिपी मटर पनीर आहे. तर अजून चालू आहे, तयारी काही केली नाही, तर आता करून घेते मी तयारी. त्याला लसूण सोलून घ्यायचं आपल्याला, कांदा कटिंग करून घ्यायचा आहे, टमाटा, कोथिंबीर हे सगळं आपल्याला नीट करून घ्यायचं आहे, साफ करून घ्यायचं आहे. तर अजून तयारी केलीच नाही, आता करून घेणार आहे मी. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा, मी घेते आपली तयारी करून. हे बघा लसूण सोलून घेते. लसूण कसं झालंय बघा, आतमधून काळा काळा झालाय. ते वल्ला होता ना, त्याच्यामुळे असं झालंय. तर घेते मी, सोलून घेते धुवून, म्हणजे ते काळ वगैरे निघून जाईल. लसणाची एक गड्डी घेतली, कांदा घेतले 2-3 बघा. लसूण सोलून घेतला मी आता. आता कांदा कट करून घेणार आहे. कांदा कटिंग करून घेते. 2-3 कांदे घेतले तर लय काय असं बारीक बारीक कट करत नाही, मोठं मोठंच कट करून घेते. ते काय मिक्सरला बारीक होऊन जाते पटदिशी, त्यामुळे घेते कटिंग करून. 2-4 कांदे घेतले तुम्ही, तिखट आहे धुवून घेतला मी, त्याच्यात मोठं मोठं असं कटिंग करून घेते. लय काय बारीक करायची गरज नाही आपल्याला, बारीक मिक्सर मध्ये होते बारीक पटदिशी. कांदा तिखट आहे, डोळ्यातून पाणी यायला. मोठा मोठा कटिंग करून घेते मी कांदा. टमाटा घेतलाय मी, टमाटा बी असाच मोठा मोठा घ्यायचा चिरून. कांदा, टोमॅटो, लसूण झाले. अद्रकचा एक तुकडा घेतलाय, धुवून घेतला, त्याच्यात वरची साल काढून घेते. कोथिंबीर घेतली, आता धुवून घ्यायची, आता धुवून परत कटिंग करून घेते. हे बघा कोथिंबीर धुवून घेतली, चिरून घ्यायचे. वाटाणा सोलून घेतला आपला, सोलून घेतला थोडं.
भाजून मस्त तेलात कांदा वगैरे. हे बघा, कांदा भाजून झालाय आणि त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण टाकून घेते त्यातच. मिरच्या 2-3 टाकते आणि टोमॅटो टाकून घेऊया आपण त्याच्यात. अद्रक, लसूण, मिरची, टोमॅटो टाकून घेते. हो, कांदा टोमॅटो आपलं झालंय भाजून. लसूण, अद्रक, मिरच्या 2-3 त्यातच टाकले ते मी सगळं भाजून घेतलं. हे बघा, वाटाणा पण भाजून घेतला मी त्याच कढईत. कोथिंबीर टाकते मी थोडी, आता वरून टाकणार आहे, परत नंतर चिरून त्यासाठी ठेवले. तर काजू आहे ते थोडं काजू टाकून घेते मी त्याच्यात बारीक करून, असं चुरा करून टाकते म्हणजे बारीक होईल लगेच. हे बघा, झाले बारीक आपलं मसाला भाजून घेतलेला मगाशी ग्रेव्ही. आपण कढईत मसाला टाकून घेतला मी तेलात, आता परतून घेते चांगलं. आधी पण आपण सगळं भाजून घेतलेलं आहे, नंतर मी भाजून घ्यायचं म्हणजे चांगलं तेल सुटूपर्यंत असं भाजून घेते त्याला मी. मस्त भाजून निघते तर का ना साईडला मी इकडं गरम पाणी ठेवते, पातेल्यात गरम व्हायला पाणी ठेवलंय. हळद टाकते मी अर्धा चमचा त्याच्यामध्ये. पनीर मसाला, पनीर मसाला 1 चमचा टाकून घेते.
आणि धना जिरा, लाल तिखट टाकते बघा. लाल तिखट टाकते 2 चमचे. नमक टाकते मी 1 चमचा त्याच्यामध्ये. पाणी पण झालंय आपलं गरम. ते मगाशी मी वाटाणा भाजून घेतला होता, ते टाकून घेते त्याच्यात. आता पनीर टाकूया. पनीर काय मी तळून नाही घेतलं, असंच टाकते. मसाला सगळं मस्त मिक्स झालं तर गरम पाणी मी टाकून घेते त्याच्यात. थोडं बटर, पनीरची भाजी तयार झाली मस्त. आणि इकडं भात शिजतोय, चपाती करायची अजून पीठ मळून ठेवलंय. हे बघा इकडं मस्त असे झाले, दाखवते तुम्हाला. हे बघा असे मस्त झाले असे. झाली आपली पनीरची भाजी. कशी वाटते कसं नाही नक्की सांगा मला कमेंट मध्ये.